Hello hello, हा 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 हॅलो. हा नाही जमलेलं नाही ते. नाही नाही, मी काय म्हणतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. <laughs> काय आहे हो, आमच्याकडे ना 100च्या वर स्थळ आहेत, काय समजलं? नाही नाही, हे बघा, नाही नाही, मी तुमच्या मुलाचं लग्न जुलवणार हो, नक्की जुलवणार हो. आमच्या मंडळाचं नावच तसं आहे ना, असा कसा जुलत नाही? वधूवर सूचक मंडळ, इथं आयुष्यभराची नाते जुलतात, 100% गॅरंटी, थोडंसं व्हेरिएशन. हा हो हो हो, गॅरंटी गॅरंटी. हे बघा, एक काम करा, तुम्ही तुमच्या मुलाचा फोटो घेऊन उद्या ऑफिसमध्ये या आणि योग्य स्थळ घेऊन जा. काय समजले? हा हा हो,
चाल ना हो. काय बागे बागे चाली राहिनी?
चल ना मग, तू समोर चालायला लागलास
ओके.
हा समोर चाली राहना म्हणे.
की मला समोरचं काही दिसत नाही. जाड्या कुठला नाही बसणार इथे.
हा बटाटे
जा, मला काय करायचं, इथे बसणार आहे मी, जा.
म्हणा डोकावर बटलच भेटणी तुम्हाला.
गप्प बस तू.
एक एक माफ करा, हे माझं ऑफिस आहे का नाही? वास्तविक हे मी बोलायला पाहिजे, आहे का नाही? हा ठीक आहे, तुम्ही कोण?
मी कोण आधी मला सांगा, तुम्ही कोण आहे बा?
हे उलट होत आहे ना सगळं, नाही का? <laughs> वास्तविक मी बोलायला पाहिजे होतं, पण हरकत नाही. मी प्रभाकर मोरे, असं कसं जुळत नाही, वधूवर सूचक मंडळाचा मी संचालक.
बरोबर.
बट
इथे आयुष्यभराची नाती जुडतात, 100% गॅरंटी.
हा तोच मी. हा बरं, तुम्ही कोण?
मी श्याम राजपूत.
हा
15 वर्षांपूर्वी श्याम राजपूत आणि सुहास परांजपे यांचे लग्न जुडवलं होतं तुम्ही.
काय सांगता बाई, काय म्हणजे 15 वर्षापूर्वी मी 2 पोरांची लग्न जुळवली. अरे देवा, अरे केवढा अपराध माझ्या हातून घडलाय, मला माफ कर.
मोरे काय फालतूगिरी चालू आहे? मी सुहास आहे, माझं नाव सुहास आहे.
काय नाव तुमचा?
सुहास.
तुम्हीच वाचात?
हो.
अच्छा, म्हणजे किरण नयन असं असतं तसंच ना?
हो य.
बर बर बरं, मी काय म्हणतो, माझ्याकडे कसं काय येणं केलं?
हा हा तसंच तसंच. मी इथे ठेवायला आलेलो आहे.
ठेवायला म्हणजे?
ठेवायला म्हणजे ठेवायला.
ठेवायला म्हणजे ठेवायला, आणि ह्याच्यावर आपण हसायचं त्या डाली.
टाडा काय देताय हो तुम्ही? हा असं मला सांगा, एखाद्या कंपनीने एखाद्या गोष्टीची गॅरंटी दिली आणि ती गॅरंटी फसली तर आपण काय करतो?
विनोद. ती वस्तू आपण परत घेतो. काय समजलो?
मी पण तेच करायला आलोय.
म्हणजे मी समजलो नाही.
15 वर्ष आमचं काही जुडलं नाही बुवा. हे पार्सल तुम्ही परत घ्या बुवा, परत घ्या हे पार्सल.
हो हो ओ ओ ओ ओ शामराव,
चाललो मी.
मोरे जाऊ दे ना त्याला, कशाला बोलून घेताय?
ओ जाता कुठं? ओ ओ ओ शामराव, शामराव शामराव, चला चला
गेले ब्यात तर बरी आहे ना, कटकट नुसती.
द्या हो, मला नाही राहत तिच्यासोबत.
जाऊ दे त्याला, कशाला बोलवता इथे?
हो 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 हो, तुम्ही काय करता भाया?
हा जाऊ दे त्याला, चला.
बाथरूम कुठे येतो दाखवा, जरा फ्रेश होते.
ओ, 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 कपडे ठेवा आधी, कपडे ठेवा इथं, लगेच राहायला लागली इथं पण. अहो 15 वर्षापूर्वी तुम्ही एकामेकाला पसंत केलं, त्याच्यानंतर तुमचं लग्न जुळलं ना.
अहो पण आता आमचं नाही जुळत आहे मोरे.
नाही जुडत ना मग राय ना इथे, कसाले नाकवरी कांदा सोली राहिनी तू.
श्याम प्लीज, अगोदर ना कळेल असं मराठी बोलत जा.
असं बघितलं का, 15 वर्ष झाले बरं, ऐराणीच्या अब येत नाही तिला.
15 वर्षात ऐरणीचा अ आला नाही ना मला, तरी काहीही आयुष्यात फरक पडलेला नाहीये माझ्या, व्यवस्थित चाललंय सगळं.
नाही पण माझ्या आयुष्यात फरक पडला ना.
हा
तू राह इथेच, इथेच राह तू.
मला हवं तिथे राहीन, मला इथे राहायचं तर मी इथेच राहीन.
हो
राह ना इथे.
तू नको सांगू तोंड करून मला.
इथे नाही, काय चाललंय मगासपासून? इथं नाही इथं नाही. ओ ज्याच्याकडे राहणार त्या माणसाला विचारा ना.
तुला काय विचारायचं रे, काय विचारायचं रे तुला? हा कशाला विचारायचं रे?
हे वसाड्या, तू मला का मारलास?
का मारलं?
हो
अरे 15 वर्ष मी मन मारून मारून जगते, त्याच्या काय?
तू मन मारून जगतो, अरे मी जगते तशी मन मारून.
मग अरे ऍडजस्ट केला तुला 15 वर्ष मी.
तू काय ऍडजस्ट केलं मला? मोरे काय सांगितलं होतं तुम्ही मला?
काय?
हा हा माणूस व्यसन करत नाही, निर्व्यसनी सांगितलं होतं की नाही?
हा
ए ए निर्व्यसनीत होतो मी,
अरे बेवडा मारून तर पडलेला असतोस घरात सतत.
तुझ्यामुळे ढोसायला लागलो का?
माझ्यामुळे का नाही, व्यसनीच आहे तू.
बस.
असू दे, असू दे, असू दे.
रोजच्या डोक्याला ताण हा, डोकं बनकून जात असं
थोबड बघ, ऍक्टिंग बघ, ऍक्टिंग बघ, बावळट आहे.
ऍक्टिंग म्हणून राहिली.
बरोबर.
त्याच्यानंतर डोसायला बसतो मी.
नाही मला पण टेन्शन का दिलं की मी पण सुरुवात करतो काय
तुझ्या काय रे मध्येच?
नाही ढोसायचं काढलं देवाशी माझं काय.
काय काय बोलला होता रे तू? काय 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 बोलला होता रे तू?
मारू नका, तोंडात बोला ना, देवान तोंड द्याला ना बोलण्यासाठी. मारता कशाला सारखं सारखं? मारू नका, मारू नका.
पोरगी सुशील घराण्यातली आहे म्हणे.
मी परांजपे घराण्यातले बोललो होतो का नाही?
तुम्ही बाय ना हाड्या बोलता काव काव करू राहणार तू, तू ना हाड्या टिचाडी टाकसू राहते.
असू असू
हा गुच्चोप तिला ठेवून घे, तू इथे राय ग.
ते पंच वाजावं म्हणून. हो हो
तू सांगू नको श्याम्यासारखं कुठे राहायचं, मला इथे राहायचं तर मी इथेच राहीन, इथेच
हो
राय ना मग
राहीन. मग
गप्पा वासाड्यानो, काय चाललंय तुमचा? इथं राहतो इथं राहतो, काय चाललंय? अरे मला पण माझा संसार आहे, स्वतःची बायको आहे, 2 पोरं आहेत मला स्वतःची.
असं तुझ्या पोरांचे नको कौतुक सांगू.
आता माझ्या पोरांचं कौतुक मी सांगणार तर काय शेजारी सांगणार?
नको ना रे, नको ना रे डोक्यात जाऊ, तू मरून जाशील ना रे माझ्या हातून.
नाही नाही, मी म्हटलं वाजल नाही.
हा अरे डोक्याला ताप ही, हिला ठेवून घ्या तुम्ही.
असू दे,
जुडवायचं तर काय जुडवा,
मला काही जुळवायचं नाही, मला ह्याच्याबरोबर राहायचंच नाहीये.
ऐका.
तुम्ही एक काम करा, माझ्यासाठी ना वेगळं स्थळ बघा तुम्ही.
हा नाही, एक मिनिट एक मिनिट, मी काय म्हणतो, काय राहिला
ते सोडावा, हे स्थळ परत घ्या, मला नवं कोरं स्थळ द्या तुम्ही.
मोरे तुम्हाला मी आधी सांगितलंय मला नवीन स्थळ हवं. आणि एक लक्षात घ्या, 25 वर्षाचा रुबाबदार देखणा छान मला शोभेल असा मुलगा शोधा.
का?
असं मला पण आहे ना, तुम्ही एक 22 वर्षाची चिकनी पोरगी बघा बा.
हो,
एकदम अशी मदमस्त.
मदमस्त मुलगी तुला हो म्हणणार आहे?
हा हो
वा माझं मस्त. अरे वसाड्यानो, निम्म शिम्म आयुष्य राहिलंय तुमचं. हा अरे पुढच्या 5 वर्षात तुमच्या सरणावर झाडाची कोणती लाकडं जाणार आहे याची चर्चा सुरू होईल काय दिवसात. हा, आणि तुम्हाला 22-30 वर्षाच्या पोरी पाहिजेत, स्थलं पाहिजेत, लाज नाही वाटत तुला?
हा, लाज काय वाटायची? हा, गॅरंटी मध्ये असलेली एखादी वस्तू कंपनीला परत दिली तर कंपनी ब्रँड न्यू वस्तू देते ना हो.
अरे पण माणूस आणि वस्तू याच्यात फरक आहे का नाही?
फरक आहे की नाही मला माहिती नाही, माझ्यासाठी नवीन स्थळ बघायचं.
अच्छा एक मिनिट, ठीक आहे.
माझ्यासाठी पण पटकन बघा.
तुमचा ऍप्लिकेशन नंबर काय आहे?
शी,
अच्छा, शी नंबर आहे.
तो घाणेरडा नंबर ना अजूनही लक्षात आहे माझ्या, 455.
हो, कुठला? ओके, 455.
बच्चा कर असती.
बघूया आता.
मला काय सांगितलं होतं, गायक आहे. अरे कसलं गाणं एवढे, हिया, हिया, हे काय गाणं आहे?
मला म्हणे डान्सर आहे म्हणे, पतक पतक नाचतं पतक नुसतं, बिल्डिंगचे सगळे लोक
काहीतरी
ए ए ए झालं सुरू, झालं सुरू तुमचा.
परेशान आहेत.
तुम्हाला राहायचं नाही ना एकत्र?
नाही.
नाही.
इकडे या, या, हे तुमचं नवस्थल.
ओ मना बाप रे, काय मुखडा शे बाप, एकदम सोना ना तुकडा शे आवत.
क्षमे बघू,
हल तिकडे, होय तिकडे.
एक मिनिट मॅडम, मॅडम हे घ्या, हे तुमचं नवस्थल. काय झालं?
अरे
पांढऱ्या घोड्यावर येणारा राजपुत्र तुला तसाच देखणा आहे हा. आई शपथ, कसला हँडसम आहे मोरे. हे स्थळ माझ्यासाठी.
हा
मोरे ठरलं, हे स्थळ मला पसंत आहे, ह्याच्याशीच बोलणी करा.
हा, बर बर.
आधी माझी भेट घडवाव.
अच्छा,
मोरे आधी फोटो मी दिलाय, माझं स्थळ आधी,
अरे
माझी भेट आधी.
आधी माझं स्थळ.
एक मिनिट. अरे वसाड्यानू, हे तुमचेच फोटो आहेत 15 वर्षापूर्वीचे.
श्याम्या, हा खरंच तू आहेस?
आणि हे तू आहे,
बरा दिसत होतास रे 15 वर्षापूर्वी.
तू पण एकदम टावका होती बा.
हा?
एकदम असं सिल्की केस, मस्त छान दिसतंय तर तुला.
आणि तू पण एकदम कवडी कचक काकडी होती बा.
बरं दिसत रे
<laughs> अरे असणारच ना, असणारच ना. अरे लग्नाच्या अगोदर मी सुद्धा असा राजहंसासारखा दिसायचं.
कुठल्या पक्षाची उपमा द्यावी याची तरी लाज बाळगा हो कमीत कमी.
असं असू द्या, पण बघा बघा 15 वर्षापूर्वीचे तुमचे फोटो.
हा,
अरे 15 वर्षात तुम्ही स्वतःची काय अवस्था करून घेतली वाय बघा.
काय आहे, 15 वर्षाच्या संसारानंतर ना असा बदल घडतोच माणसात. आता जेव्हा संसाराच्या तडजोडी होतात तेव्हा कटकटी सुरू होतात, भांडणं सुरू होतात, म्हणून तुम्ही अर्ध्यावर संसार मोडायला निघाली.
नाही, पण ही तशी राहिली नाही ना आता, ही बदलली आहे, बदलली आहे ही.
म्हणजे
तशी ती नाहीच आहे ही.
अच्छा,
मी ज्याला पसंत केला तो हा नाहीच आहे ना.
असं कसं?
नाही नाही, ती नाही.
ऐका ना हो, नाही नाही,
नाही नाही
नाही नाही नाही,
अहो मी काय म्हणतो, हा बघा मला कळतंय आता, मला सगळं जाणवलेलं आहे. मी तुमच्यावर ना कुणीतरी करणी केलेली आहे.
नाही नाही
नाही देवा शपथ, काय आहे, असा जेव्हा संसार चांगला चालतो ना, हा तेव्हा डोळ्यात खूप तो लोकांच्या. काय अहो दृष्ट लागली तुमच्या संसाराला.
नाही हो मोरे, नाही असं काही नसतं हो.
अहो असतं, मला माहिती, मी कोकणातला माणूस आहे, चिपळूणचा खुद्द, काय जमातले. हा, पण तुम्ही काळजी करू नका, माझ्याकडे सगळा उपाय आहे. हा तुम्ही इथं बसा, तुम्ही नाही नाही आपण तुम्ही बसा इथं, बसा इथं, तुम्ही बसा. काय तुम्ही काळजी करायची नाही, तुमचा संसार कसा असा सुरळीत चालवतो का नाही बघा. काय जमाजलं, बसा. तर बाई माझ्या आईशी सत्याची पांढरी, संध्याकाळचा प्रहार आहे आणि तू बोलणं घ्यायला राजेस असं म्हणणं करा.
तुम्ही बाय ना. हा? हा? का रे? ए, ए. हा? प्रत्येक स्किट मध्ये लिंबू घालतो का रे तू? मागे तू कपडे विकत होता स्किट मध्ये, लिंबू घातला तिथे तर तुला येऊन येऊन धुतला रे. आधी तू शालू आणायचा, आता तू लिंबू आणतो का रे? किती अंधश्रद्धा पसरवतो रे तू, किती अंधश्रद्धा पसरवतो.
काय अहो, हल्ली मोठे मोठे लोक सुद्धा लिंबू घेऊन फिरतात का नाही? आपली संस्कृती झालेली आहे ना ती.
असं का?
वैत
पण बरेच मोठमोठे लोक हे लिंबू मारणं वगैरे अंधश्रद्धा असते हे सांगतात, ते नाही कळत का तुला?
नाही ऐका नाही, पण ते लिंबा वय नगर नाही, ऐका माझा तो नाही.
नाही, तुझ्या डोक्यात रक्त कमी गेलेलं आहे, तुझ्या डोक्यात रक्त घातलं पाहिजे. थांब थांब, डोक्यात रक्त घालू काय? डोक्यात रक्त घालू काय? तुझ्या डोक्यात रक्त घालू, डोक्यात रक्त घालू का काय?
अरे मेलो.